उपराष्ट्रपतीपदासाठी सी पी राधाकृष्णन यांची सर्वानुमते निवड करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. यासंबंधी झालेल्या रालोआच्या बैठकीविषयी संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी आज माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सी पी राधाकृष्णन यांचा परिचय रालोआच्या सर्व घटक पक्षांना करून दिला. रालोआच्या सर्व घटक पक्षांनी राधाकृष्णन यांचं स्वागत केलं. स्वच्छ प्रतिमेच्या राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपतीपदासाठी उमेदवार म्हणून निवडल्याबद्दल घटक पक्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले असं रिजिजू म्हणाले. सर्वपक्षीय संमतीसाठी राजनाथ सिंग तसंच इतर इतर ज्येष्ठ नेते चर्चा करत असल्याचंही रिजिजू म्हणाले.
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने अपील किया है कि उपराष्ट्रपति जी के इस चुनाव में जो उम्मीदवार एनडीए ने तय किया है, उनको पूरे पार्टी मिलकर के, सब पार्टी के दल, सब एमपीज एक साथ आकर के सर्वसम्मति से समर्थन करें। ये आदरणीय प्रधानमंत्री जी ने।
वीस ऑगस्टला म्हणजे उद्या सी पी राधाकृष्णन उपराष्ट्रपती पदासाठीचा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह वीस नेते त्यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवतील.